मित्रांनो, आजचा विषय हा तुमच्या अगदी जवळचा आहे. तुम्ही सर्व अभ्यास करत असाल, शाळेत जात असाल, कॉलेजात जात असाल, शिकत असाल, तर तुम्हाला परीक्षा या द्याव्या लागतात. तर आज मी तुम्हाला परीक्षेची तयारी कशी करायची याबद्दल सांगणार आहे. परीक्षा यशस्वी होण्यासाठी त्याची योग्य तयारी करणं आवश्यक आहे. तयारीची सुरुवात करताना सिलेबस समजावून घेणं, महत्त्वाचे भाग आधी शिकणे यापासून होते. रोज ठराविक वेळ अभ्यास केल्यास एकाग्रता वाढते. महत्त्वाचे मुद्दे आणि फॉर्म्युले नोट्समध्ये लिहून ठेवणे अतिशय उपयुक्त असते. पुन्हा वाचन आणि प्रॅक्टिस पेपर सोडवणे स्मरणशक्ती वाढवते आणि प्रश्नांचा प्रकार समजायला मदत होते. अभ्यासाच्या दरम्यान नियमित ब्रेक घेणे, व्यवस्थित आहार घेणे आणि चांगली झोप घेणं हेही महत्त्वाचं आहे. शंका स्पष्ट करून घेणे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे आणि स्वतःवर आत्मविश्वास ठेवणे हे परीक्षा यशस्वी होण्यासाठी आवश्यक आहे. अशा प्रकारे नियमित, शिस्तबद्ध आणि सकारात्मक अभ्यास करून कोणतीही परीक्षा यशस्वीपणे पूर्ण होऊ शकते. आता तुम्हाला मी काय केल्याने तुमची परीक्षेची तयारी चांगली होऊ शकते ते सांगणार आहे. सर्वात प्रथम अभ्यासाची वेळ निश्चित करा. रोज ठराविक वेळ अभ्यासासाठी द्या. सकाळ व दुपार मन अधिक ताजेतवाने असते. सिलेबस समजावून घ्या. कोणतेही विषय किती महत्त्वाचे आहेत ते लक्षात घ्या. आधी जास्त महत्त्वाचे भाग शिकावेत. नोट्स तयार करा. महत्त्वाचे मुद्दे, फॉर्म्युला, तारीख आणि उदाहरणं लिहून ठेवा. स्मरणशक्ती सुधारण्यासाठी पुनरावलोकन करा. दररोज किंवा आठवड्यातून आधी शिकलेले पुन्हा वाचा. प्रॅक्टिस पेपर्स व जुनी परीक्षा सोडवा. यामुळे वेळेचे नियोजन करता येते आणि प्रश्नांचा प्रकारही समजतो. व्यवस्थित आहार आणि झोप ही आवश्यक आहे. अभ्यासाचे छोटे छोटे सेशन्स घ्या. पंचेचाळीस पन्नास मिनिटाचे छोटे सेशन्स ठेवल्यास एकाग्रता वाढते. शंका स्पष्ट करा. शिक्षक किंवा मित्रांकडून समजावून घ्या. अनुत्तरित शंका ठेवू नका. ध्यान आणि रिलॅक्सेशन. मन शांत ठेवण्यासाठी ध्यान, श्वासोच्छवास किंवा हलके व्यायाम करा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आत्मविश्वास ठेवा की मी हे करू शकतो असा विचार करा. तर अशा तऱ्हेने तुम्ही जर परीक्षेची तयारी केलीत तर यश तुमचं नक्कीच आहे. मी इथेच थांबतो. कळावे. Sanjay Paradkar.